आमदार राहुल जगताप आणि शिवाजीराव नागवडे यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण करण्यासाठी काही मंडळी षडयंत्र रचू पाहत असून या माध्यमातून स्वतःचे हित साधण्याचा काहींचा प्रयत्न आहे. आमदार राहुल जगताप यांना आमदार करण्यात शिवाजीराव नागवडे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये शिवाजीराव नागवडे यांना दोन्ही काँग्रेसचे तिकीट मिळाले तर नागवडेंचा झेंडा हातात घेऊ असं सांगत माजी मंत्री पाचपुते यांना कदापि आमदारकी मिळणार नाही याची आम्ही पुरेपूर खबरदारी घेत असल्याचा टोला कुकडी साखर कारखान्याचे संस्थापक कुंडलिकराव जगताप यांनी पत्रकारांशी बोलताना लगावला. कुकडी सहकारी साखर कारखान्यावर पत्रकारांच्या हस्ते रोलिंग पूजन, वृक्षारोपण तसेच आरटीओ फिल्टर प्लांटचे तहसीलदार महेंद्र माळी आणि बेलवंडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पांडुळे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्याप्रसंगी पत्रकार परिषदेमध्ये कुंडलिकराव जगताप बोलत होते. मी एक कार्यकर्ता म्हणून आमदार राहुल जगताप यांच्या कामाचा रिपोर्ट घेतला. आमदार राहुल जगताप हे माझ्या परीक्षेत पास झाले आहेत, त्यावर मी समाधानी आहे. राहुल जगताप यांना आमदार करण्यात शिवाजीराव नागवडेंनी मदत केली. शिवाजीराव नागवडे यांना आमदार जगताप हे काम करताना चुकत असतील तर वडीलकेच्या नात्याने कान पकडण्याचा अधिकार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या चुकामुळे दोन्ही काँग्रेसला फटका बसला होता. मार्केट कमिटी निवडणुकीमध्ये चुकीची भूमिका कोणी घेतली, नगरपालिका नगराध्यक्ष आणि पोटनिवडणुकीत कोणी कोणी काय केले, कुकडी साखर कारखान्याची पहिली निवडणूक कोणी बिनविरोध होऊ दिली याचा शोध घेण्याची गरज आहे, असा चिमटा काढत जगताप यांनी जुने संदर्भ तपासा असं सूचित केलं. नागवडेंनी एका विधानसभा निवडणुकीत आम्हाला मदत केली हे मला मान्य आहे, पण माझी भाजपानं उमेदवारी कापली आणि राजेंद्र नागवडे यांना दिली, त्यावेळी मी जातीनं प्रचार यंत्रणेमध्ये उतरलो होतो. यावेळी आमदार राहुल जगताप, कुकडीचे उपाध्यक्ष विश्वास थोरात, एकनाथ बारगुजे, सुखदेव तिखोले, विक्रम पवार, नारायण पाटील आदी हजर होते. News reporter Sujit Gaikwad, S nine media, Shrigonda.